Waghinichi Dhar Kadhnara Gawali. लेखक आनंद यादव. कोकणातल्या एका भागात डोंगरावर डोंगर होते. तिथं अडकेवाडी नावाचं एक गाव होतं. तिथल्या गोरगरीब जनतेला वाटायचं तालुक्याचा फौजदारच या गावचा राजा आहे आणि त्याचे पोलीस हेच त्याचे मंत्री आहेत. ज्याला कोणाला धंदा काढायचा असेल त्यानं ह्यातल्या एखाद्या पोलिसाला भेटून लायसन काढावं आणि आपला धंदा सुरू करावा, अशी इथली रीत होती. महिन्याच्या ठराविक दिवशी आलेल्या पोलिसाला त्या महिन्याची लायसन फी दिली की कोणताही धंदा राजरोस चालत असे. कोणताही नवा धंदा काढताना सर्वांचाच विकास झाला पाहिजे असं सूत्र त्या फी मागं होतं. शिवा गवळ्याला वाटलं दुधाचा धंदा करण्यापेक्षा आपणही एखादा जोरात चालणारा धंदा करावा, म्हणून त्यानं डोकं खाजवलं. त्याच्या ध्यानात आलं की इथल्या माणसांना परवडण्यासारखा एक धंदा करता येईल. चहाची पूड एकशे पंचवीस रुपये किलो झाली होती आणि साखर पंधरा रुपये किलोनं मिळत होती. त्यामुळं गावात कुणालाच चहा पिणं परवडेनासं झालं होतं. पण रोजच्या सवयीप्रमाणे जो तो उठल्या उठल्या काहीतरी प्यायला मागत होता. शिवाला वाटलं कोकणात विकास योजना सुरू झालेल्या आहेत, नवसमाज रचना होऊ घातलेली आहे. आपणही मनाने मध्ययुगात राहणाऱ्या समाजाच्या जुन्या सवयी बदलून त्याला नव्या सवयी लावल्या पाहिजेत. म्हणून त्यानं एका रात्री खूप खूप विचार केला. जागरण करून एक कडक औषध तयार करण्याचा प्रयत्न केला. त्यानं ते पिऊन बघितलं तर त्याला ते चहापेक्षा जास्त उत्तेजक वाटलं. त्याला एका राष्ट्रीय पेयाचा शोध लागला. मग त्यानं खूपसं औषध तयार केलं आणि गप्पा मारायला येईल त्याला त्यानं पहिल्यांदा मोफत दिलं. पिणाऱ्याला चहापेक्षा अधिक तरतरी येऊ लागली आणि त्याला त्याची चटक लागली. ही बातमी सगळ्या गावभर पसरली आणि गावातली पुरोगामी वृत्तीची पोरं टोरं माणसं वेळ मिळेल तेव्हा आणि पैसा साठेल तसा शिवाच्या गोठ्यात येऊन राष्ट्रीय औषध पिऊन शिवाला जय हिंद ठोकून जाऊ लागली. शिवा गवळी तसा साधा माणूस होता. त्याला मागं पुढं कुणीच नव्हतं. त्याला तसं व्यसन असं काही नव्हतं. कधी कंटाळा आला तर गांजा मात्र चिमूट चिमूट भर तो ओढायचा. सरकारी बंदी असल्यामुळं तो कुठेही मिळत असे. त्यामुळं त्याचं डोसकं हलकं व्हायचं. समोर काय वाटेल ते गंमतदार दिसू लागायचं. चिंध्यांची चड्डी घातलेला खुळा भिक्या त्याला तालुक्याच्या भिकू शेटजीसारखा दिसायचा. स्वतःचं घर फौजदाराच्या बंगल्यासारखं दिसे. म्हशी हत्तीसारख्या दिसायच्या आणि हत्ती कुठं दिसायचेच नाहीत अशी त्याची तरा व्हायची. म्हणून तो गांजा ओढून एकटाच हसत एकटाच बोलत बसे. कुणी आलं तर हसत हसत बोले आणि कधी कधी बोलत बोलतही हसे. गांजा ओढल्यामुळं असं उलटसुलटही व्हायचं.
शिवाला एकुलती एक लेक होती. तिचं नाव भागी. ना बायको ना बाकीचं कोणी, म्हणून लेकच भाकरी कोरड्यास करून घालत होती. शिवाचा राष्ट्रीय औषधाचा धंदा जोरात बसला म्हणून त्यानं सगळ्या म्हशी विकून टाकल्या आणि फक्त भागीच्या आवडीची एकच रेडी तेवढी ठेवून टाकली. भागी त्या रेडीवर खूप प्रेम करायची. तिला सुधारू वळण मिळावं म्हणून तिनं पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं. तिच्या गळ्यात लोडणा नव्हता का हिकडं का गेलीस नि तिकडं का गेलीस म्हणून भागी तिला विचारत नव्हती. त्यामुळं ती या स्वातंत्र्योत्तर काळात आनंदात होती. चरता चरता आणि गावाच्या म्हसरांसंग खोड्या करता करता ती एक दिवस फारच गमतीला आली आणि गाभण राहिली. भागीला आनंद झाला नि माहेराला आलेल्या पोटुशी लेकीची काळजी घ्यावी तशी ती तिची काळजी घेऊ लागली. तिचे दिवस भरत आले तसे भागीला आपल्या या लेकीची काळजी वाटू लागली. रेडी पैलारूच असल्यामुळं तिनं नारळा एवढीच कास केलेली. तिची बोटाच्या पेरा एवढी थानं टंच झालेली. भागीला वाटलं आता ही पंधरा दिवसात येणार. तिनं बाळंतिणीच्या खोलीसारखा गोठा नीटनेटका केला. खड्डे पडले होते ते मुरूम आणि माती घालून मुजवले. जागा सफाई केली. शिवाची रसायनाची चूल तिथंच होती, ती परड्यात नेली. औषध प्यायला येणारी माणसं गोठ्यातच बसायची, ती आता सोप्यात बसू लागली. शिवानंही या धंद्याला आधुनिकता आणण्याच्या दृष्टीनं आणखी सुधारणा केल्या. चार दांडक्यांवर एक आडवी फळी ठोकून बाकडं तयार केलं. बारक्या कपांच्या ऐवजी तालुक्याला जाऊन प्लास्टिकचं घोट घोट भराचं रंगीत गलास आणलं. भागीला शेंगदाणं तव्यात भाजून त्यांना मिठाचं पाणी देऊन कडक किमतीत तिथंच विकायची व्यवस्था करायला सांगितलं. नुसतेच हातात न देता कागदाचे चुट्टे करून त्यात घालून ती देऊ लागली. त्यामुळं गिरायकालाही काहीतरी कागदातून नव्या फॅशनप्रमाणे विकत घेतल्याचा आनंद होई आणि त्यात नेमका किती माल आहे का नाही याचा गिरायकाला पत्ता न लागू देता पैसा मात्र नेमका मिळवता येई. सांजचं आपल्या रेडीला गोठ्यात बांधून भागी घरातच शेंगदाणे विकत बसायची. बाबा पेलं भरून औषध विकायचा. दिवसभराच्या कामानं आलेला कंटाळा औषध प्यायल्यानं जायचा नि माणसं तिथंच गमतीला यायची, भांडायला लागायची, हसायची, रडायची न पुन्हा बडबडत तिथंच बसायची. त्याचाही कंटाळा आला की पुन्हा एखादा पेला घेऊन घराकडे उत्तेजित होऊन जायची. अशा रीतीनं थकल्या भागल्या जनतेला उत्तेजित करण्याचं सामाजिक कार्य बापनी लेक मनापासून करत होती. एक दिवस भागीची रेडी व्याली. त्या दिवशी भागीची यातायात उडाली, पण शिवाला वैताग आला. त्या दिवशी त्या रेडीचं बाळंतपण करण्यात त्याची सगळी दुपार गेली. त्यामुळं आलेल्या गिरायकाला त्याला नीटपणे सेवा म्हणजे देशी भाषेत सर्व्हिस देता आली नाही. त्या दिवशी त्याचा निम्मा धंदा पाण्यातच राहिला आणि निम्मा पाण्यात गेला.
दुसऱ्या दिवसापासनं तर त्याचा वैताग जास्तच वाढला. गोठ्यात बाळंत होऊन बसलेली रेडी आपल्या दोन दिवसांच्या रेडकापायी सारखी ओरडायची. तिला ते सारखं जवळ लागायचं. भागी ही दिसभर गोठ्यातच रमलेली. शिवाच्या पोटाला दिसभर काहीच नाही. तो आपला घटका घटकाभरानं चिमूटभर गांजा आणि घुटकाभर औषध पीत कसा तरी दिवस ढकलत होता. तास रातीला त्याच्या पोटात भाकरी पडू लागली. रातचा त्याच्या धंद्याला ऊत येत असे. खरा धंदा सकाळपेक्षा दुपारी जास्त आणि दुपारपेक्षा रातचा जास्त होई. रात्रीचे बारा वाजले तरी गिराईक यायचेच. पण या धंद्यात आता या बाळंत झालेल्या बयेची आडकाठी येणार असं दिसू लागलं. एकतर भागी तिच्या निगेतच सांज सकाळ घालवू लागल्यानं जेवणा खाण्याला उशीर होऊ लागला. दुसरं म्हणजे शिवालाच या रेडीची धार काढावी लागू लागली. त्यात पुन्हाही सुधारू वळणाचे असल्यानं खोड्या करू लागली. तिच्या मनात समतावादी विचार येऊ लागला. म्हणजे असं की तिला वाटायचं आपलं सगळं दूध आपल्या लेकराला द्यावं, लोकांना काय म्हणून द्यायचं. त्यामुळे ती पहिले दोन तीन दिवस कुणालाच कासेत हात घालू देईना. शिवा भागीला म्हणाला, आयला कासत हात बी घालू देना की गई. तर काय आता धार कशी काढायची? मी बापई माणूस हाय म्हणून थानाला हात घालू द्यायला लाजत बिजत तर नसेल. कशाला लाजती या, माप सुधारू वळणाची हाय. ते बी खरंच की. बघ बरं तुला तरी धार काढू देती काय? आता मला काढता आली असती तर मग मी कशाला तुझ्या मिनत्या केल्या असत्या? मला तानं रेटत नाहीत म्हणून तर तुला बशिवला. तसं नव्ह, अदुगर तू बस तरी धाराला. तू तिची मालकी नाहीस, तुला धार देईल असं वाटते. एकदा का देऊ लागली की मग मी हळूच बसतो आणि तानं रेटतोच की. मग हळूच तू बाजूला सरक. त्याप्रमाणे त्यानं आणि भागीनं म्हशीसंग राजकारण केलं. पण तरीही तिनं निवडून पुढे गेलेल्या पुढाऱ्याप्रमाणे फाड दिशी लाथ उडवलीच, म्हणजे टांगच मारली म्हणा ना. मग मात्र शिवा वैतागला. हातात एक सोटा घेऊनच तो धारेला बसला. रेडीनं पाय लाथ मारायला उचलला रे उचलला की तो त्या पायावर दान्न दिशी दणका देऊ लागला. तिसऱ्या दिवसापासून अशीच धार सुरू झाली. एका हातात सोटा आणि एका हातात कासंडी घेऊन शिवालाच सांज सकाळ धारेला बसावं लागलं. आरडाओरडा करत रेडीच्या मागच्या पायांवर दणकं देत धार काढावी लागू लागली. सकाळ संध्याकाळ दोन्ही वक्ताला हा ग्रामोद्योग चाललेला. पण या ग्रामोद्योगानं त्याच्या मूळ प्रागतिक राष्ट्रीय उद्योगाकडे दुर्लक्ष होऊ लागलं. धारेचा कार्यक्रम संपेपर्यंत विशेषतः सकाळी पहिल्या धारेच्या गिरायकाला तिष्ठत बसावं लागू लागलं. काही जण वाट बघून बघून उठून जाऊ लागले. दुसरीकडे कुठं काही मिळतं का याचा शोध घेऊ लागले. शिवा त्यामुळं जास्तच बेचैन झाला. कुठनं या रेडीला लेकीसाठी ठेवून घेतली असं त्याला होऊन गेलं. रात्री बारा बारा वाजेपर्यंत जागरण, पुन्हा पहाटेचं लवकर उठून धारेला बसायचं. त्यात पुन्हा रातांदळे पण नशिबाला आलेलं. अशा कटकटीत त्याचे दिवस चालले होते.
अडकेवाडीच्या मावळतीच्या डोंगराला एक प्रचंड तुटलेला कडा होता. दाट किर्र झाडीनं सगळं रान पांघरलेलं. त्या रानात एक वाघीण नुकतीच व्याली होती. दोन चार दिवस ती आपल्या पिलापासनं हलली नव्हती. पाचव्या दिवशी थोडीशी बाहेर पडली, पण त्या बयेच्या पोटाला काहीच मिळालं नाही. भूक तर कडाडून लागलेली. पिलांसाठी आचाळात दूधही येईन असं झालं होतं. तिनं विचार केला, गावात जाऊनच आता कुणाचं तरी जनावर बळकावलं पाहिजे. पोटभर खाल्ल्याशिवाय माझी भूक बी भागणार नाही आणि माझ्या लेकरासनी दूध बी मिळणार नाही. भुकेनं हल्लक झालेली ती धिप्पाड वाघीण लपत छपत आणि एखाद्या मंत्रीणबाईगत झुलत झुलत रात्री गावात आली. गावात आल्या आल्याच तिला शिवा गवळ्याच्या घरातनं जनावराचा वास आलेला. गाव सुरू होतानाच शिवाचं घर लागे. ती तिथंच थपकून शिवाच्या गोठ्याकडे बघू लागली. अजून शिवा जागाच होता याचं तिला कौतुक वाटलं. ती एखाद्या सिनेमातील हल्लेखोरासारखी दबा धरून शिवा झोपण्याची वाट बघू लागली. सोप्यात आडव्या तिडव्या पडलेल्या रसिक माणसांना उठवून शिवा वाटेला लावत होता. सगळं सामसूम झाल्यावर त्यानं उरलेल्या औषधाचं पातेलं गोठ्यात नेऊन ठेवलं. आज बरंच औषध उरलं होतं. आदल्या रात्री जागरण, पुन्हा पहाटे लवकर उठणं आणि पुन्हा आज मध्यरात्रीपर्यंत जागणं यानं शिवा तंगून आणि आंबून गेला होता. म्हणून त्यानं उरलेल्यातलं चार पेलं घशाखाली घटाघट रिचवलं आणि मगच जेवायला बसला. दिवा मालवला त्या वक्ताला एक वाजला होता. घटकाभरातच भागिनी शिवा दोघेही घोरायला लागली. शिवाचं घोरणं ऐकून वाघिणीला हसूच आलं. यो तर मेला माझ्या दादल्यागतच निजत बी गुरगुरतोय म्हणून ती मनोमन सुखावली. तशीच जिभल्या चाटत दबत पावलं न वाजवता गोठ्यात शिरली. तिला एकाला दोन सावजं दिसली. हे लई बेस झालं म्हणून तिनं पहिली झडप दाव्याला धडपडून सुटू बघणाऱ्या रेडीवर घातली. घटकाभर धडपड झाली आणि मग सगळं सामसूम झालं. मग फुकट मिळालेल्या पार्टीला बसल्यागत ती खायला बसली. पार्टीला बसल्यावर तिला कसला तरी पार्टीत येतो तसलाच उग्र वास येऊ लागला. तिनं दोन तीनदा श्वास आत ओढून खात्री करून घेतली. वास खास वाढदिवसाच्या पार्टीत येतो तसलाच होता. तिनं मग चोर पावलांनी गोठा इकडं तिकडं खोल हुंगत ढुंढला तर एका पातेल्यात अर्ध अधिक औषध शिवानं ठेवलेलं. तिनं मग अत्यानंदानं टुनकन उडी मारली. मचाक मचाक करून तांब्यावर कडक औषध प्याली. मग मिशा पुसत आणि चारी पायांवर झुलत रेडीवर ताव मारायला बसली. उरलेल्या दोन तीन तासात ती खूपच गमतीला आली. दोन तीन वेळा मधनच उठून तिनं औषध घेतलं. तंद्रीतच ती रेडी तिनं चट्टामट्टा केली. शिवाच्या घोरण्याचा आवाज तिच्या कानावर येतच होता. तिनं त्याची तीनदा नक्कल केली.
पहाट व्हायला अजून तास दोन तास अवकाश होता, म्हणून ती जायला निघाली तर तिला चालताच येईना. तिचे चारीही पाय एकमेकात अडकू लागले. समोरचं दार गिरक्या मारते आणि आपलं पाऊल उचलल्याबरोबर ते दार भिंतीतच मागं पुढं सरकते असं तिला दिसू लागलं. पोटात अलगद जाऊन बसलेली रेडी तिला अलगद आतल्या आत गुदगुल्या करत आहे असं वाटू लागलं. ती बसल्या जाग्यालाच खुदू खुदू हसू लागली. त्यातच तिला जागरण खूप झाल्यानं घटकाभर डोळा लागला. स्वप्नात वाघोबा येऊन तिच्याशी चेष्टामस्करी करू लागला. त्यात झोपेतला वेळ कसा निघून चालला आहे याचा तिला पत्ताच लागला नाही. पहाटे पाच वाजता भागीला जाग आली. तिच्या लक्षात आलं की नेहमीपेक्षा उठायला थोडा उशीरच झालाय. गिरायकांची गर्दी व्हायच्या आत स्वयंपाक करायचा होता. शेंगदाणे भाजून ठेवायचे होते. या दोन्हींच्याही अगोदर परड्यात जाऊन रात्री आंबत ठेवलेल्या रसायनाची भट्टी पहिल्या धारेसाठी पेटवायची होती. तिनं शिवाला हाक मारली, बाबा उठ, उशीर झाला बघ धार काढायला, बाबा. शिवा घोरतच होता. तिने त्याला हलवून हलवून जाग केलं. तो नाईलाजानं डोळे चोळत उठून बसला. उशीर झाला का काय ग त्याच्या मायला, म्हणून तर म्हणती कोंबडं कवाच वराडलं. आयला वरडून पुन्हा निजलेलं दिसतंय, नाहीतर मला जाग आली असती की. तर आणि काय, अगं मग खुळे माझ्याकडे बघत काय बसलीस, चटक्यानं भट्टीला जाळ घाल, आता माणसं यायला लागलीत तवर मी धार काढून घेतो. भागी परड्यात लाकडं ठेवून पळाली. शिवानं बसल्या जागीच खचून आय ग करून आळस दिला. डोळ्यांवरची झोप अजून तशीच गाढ होती. तिला तशीच ठेवून त्यानं चिमणीच्या अंधारात उशाचा फेटा चाचपला. फेट्याखालची चिलीम काढली आणि बटव्यातला चिमूटभर गांजा चोळला. कडकडून पाच सहा झुरकं डोळे मिटूनच मारलं, तरीही डोळे डब्बल तिब्बलदा मिटत होते. म्हणजे एकदा झोपेमुळं मिटायचे, दुसऱ्यांदा गांजामुळं मिटायचे आणि तिसऱ्यांदा रातांधळेपणामुळे मिटायचे. त्या तंद्रीतच तो दुधाची कासंडी एका हातात आणि दुसऱ्या हातात तेल संपत आलेली मिणमिणती चिमणी घेऊन गोठ्यात नेहमीच्या अंदाजानं गेला. त्या मिणमिणत्या अंधारात गोठा सगळा शांत वाटत होता. गोठ्याच्या दिवळीत चिमणी अंदाजानं ठेवून अंदाजानंच त्यानं खोपड्यातला सोटा घेतला. म्हशीला हाक घातली, उठ गे ए रांडे, दार काढायचा वकूत झालाय ठाव नाही का? सोटा खाडखाड आपटत तो घोगऱ्या आवाजात बोलला. सोट्याचा आणि त्याच्याही मारेकऱ्यासारखा दमदार आवाज ऐकून औषधाच्या गुंगीत गाढ झोपलेली वाघीण चपापून जागी झाली. त्याच्या साळूत्यासारख्या गुबगुबीत मिशा, राठ भिवया, नकट गोल नाक, काळा कुळकुळीत बाभळीच्या गाठीसारखा देह बघून नि हातातला दणदणीत सोटा बघून ती गांगरलीच.
तिच्या लक्षात आलं की आता जर हालचाल केली तर तो बडगा असा आपल्या पाठीत बसेल की आपलं पेकाटच मोडून जाईल आणि दुसऱ्या बडग्यात ठार जीव जाईल. तिच्या हेही लक्षात आलं की हा आपण खाल्लेल्या रेडीची धार काढायला आलाय आणि अर्धवट झोपेत अर्धवट गुंगीत आहे. आता पत्त्या न लागू देता आपणच म्हशीच्या जाग्याला उभं राहून धार द्यावी. अंधारात काय कळणार नाही. रेडी पहिलारूच होती, तिची थानं आपल्या थाना एवढीच होती, तवा त्याला कशाचाच पत्ता लागणार नाही. तिची एवढी एकच्या एक रेडी आपण खाल्ली, बिचाऱ्या रेडकाला बी आता आई नाही. माझ्या लेकरागतच ते बी तिचं लेकरू, तेव्हा त्याला बी आपलं थोडं दूध द्यावं असं मनात आणून ती रेडीच्या जाग्यालाच मुकाटपणं उभी राहिली. झोपलेल्या डोळ्यांनीच शिवा गवळ्यानं तिला विचारलं, उठले का नाहीस गा अजून? तरीही ती काही बोलेना का हालचाल करेना. त्यानं न सोललेल्या नारळाचा सोल ओढावा तसं महाप्रयासानं डोळ्यांवरचं कातडं ओढलं. क्षणभर बघितलं, त्या अंधारात काहीतरी उभं आहे असं त्याच्या लक्षात आलं. आयला अगोदरच उठलेली दिसती. उठणारच, आज धार काढायलाच उशीर झालाय म्हणून वाट बघत असणार. सोट्याचं बॅग काय थोडं आहे वय? हा काय गे रांड, शेवटचं सांगून ठेवतो हा, जर का लात बीत उडवलीस तर या सोट्यानं पायच मोडतो का नाही बघ तुझे. असंच आजच्यागत मुकाट उभी राहत जा, जरा शाण्यासारखं वाग, तुला मग मुठभर भरडा जास्तच मिळत जाईल. काय? बोलता बोलता त्यानं रेडकू सोडलं. ते त्या अंधारात जाऊन तिला चोखू लागलं. घटकाभर चोखू दिलं. थोड्याच वेळात रेडीनं पानेव घातला असेल म्हणून रेडकू कासेतनं काढून खुंट्याला नेऊन बांधलं व बडगा शेजारी घेऊन मग तो धारेला बसला. भसाकदिशी त्यानं वाघिणीच्या कासेत हात घातला, तिचं आचाळ पकडलं, हळूहळू पिळायला सुरुवात केली. वाघिणीला महागुदगुल्या होऊ लागल्या. चटाकदिशी उडी मारून जावं असं तिला फार फार वाटू लागलं. पण शेजारचा सोटा बघून तिच्यानं उडी मारवेना. ती आपली गुदगुल्या होतील तशी मनातल्या मनात खुदूखुदू हसत धार देऊ लागली. आपलंच एक आडदांड लेकरू लुचतं आहे किंवा आपला वाघच रानगटपणा करतो आहे असं समजून ती गप्पच धार देत उभी राहिली. तिला एखाद्या धाडशी लेखिकेला मिळावा तसा एक नवा अनुभव मिळत होता. माणूस जनावराची धार काढतो कशी याचा तिला साक्षात प्रत्यय येत होता. तोही आपल्या पिल्लांना कधीतरी गोष्टीच्या तासाच्या वेळी बालोद्यानात सांगावा म्हणून ती धार संपण्याची वाट बघत उभीच राहिली. थोडा वेळ मनोमन रवंथ करण्याचाही प्रयत्न तिनं केला. त्यामुळं रात्रीची पोटात गेलेली रेडी चांगली पीठ झाली आणि तिच्यातलं दूध हिच्या आचळात उतरू लागावं इतकं ते कासंडीत चळाचळा पडू लागलं. नेहमीच्या सवयीने डोळे मिटूनच शिवागवळी ताणताणून आचाळ ओढू लागला. अशा वक्ताला डोळे मिटले की त्याच्या तेवढ्या वेळात पाच सात डुलक्या सरसरून निघत असत, तशा त्या निघाल्या.
धार संपली आणि त्याच्या ध्यानात आलं की रेडीनं आज चुकून सुद्धा मागचा पाय उचलला नाही आणि रोजच्यापेक्षा कासंडी थोडी जडच लागते आहे, म्हणजे आज मापभर दूध तिनं जास्तच दिले. म्हणून उठता उठता त्यानं मिटल्या डोळ्यांनीच तिच्या पाठीवर थाप मारली. शाबास मंगळे, अशी जरा शानी हो, आत्ताच तुला घमेले भरून बरडा लावून देतो बघ. शिवा रेडकाला सोडून सोटा खोपट्यात ठेवून नि कासंडी हातात घेऊन गोठ्याच्या बाहेर पडला. बाहेर पडता पडता त्यानं खुशीच्या आवाजात हाक मारली, भागे, अगं रेडीला बरडा घाल, चार मुठी जास्तच टाक जरा. भागीनं परड्यात भट्टीला दणका जाळा लावला होता. रसायन रटारटा शिजत होतं. सगळ्या पायपा व्यवस्थितपणे बंद डब्यात सोडल्या होत्या. रेडीची धार काढल्यावर रोज तिला थोडा भरडा ठेवावाच लागतो याची तिला कल्पना असल्यामुळं तिनं अगोदरच भरडा भिजवून ठेवला होता. आली आली म्हणून ती भरडा उचलून गोठ्याकडे जायला निघाली. वाघीण तोपर्यंत चांगलीच भानावर आली होती. बाहेर अंधुक अंधुक दिसू लागलं होतं. आपलं कर्तव्य तर आपण बजावलं, म्हशीच्या मोबदल्यात आपण गवळ्याला धार दिली असं म्हणून ती जायला निघाली. जाता जाता तिच्या मनात एक पवित्र विचार आला. ज्या रेडकाची आई आपण खाल्ली त्याला मागं ठेवण्यात काय हरकत नाही, त्याला आपल्याबरोबर नेलं पाहिजे. आपल्या पोरासनी त्याचा उपयोग होईल, पोरासनी नाही झाला तर उद्या आपल्याला होईल. म्हणून तिनं रेडकू पाठीवर टाकलं. इतक्यात भरड्याचं घमेलं घेऊन भागी गोठ्याच्या दारात आली. समोरचं दृश्य तिनं पाहिलं आणि तिच्या रेडी एवढी प्रचंड असलेली वाघीण बघून तिचं काळीज उडालं. बाबा म्हणून तिनं किंकाळी फोडली. घमेलं दारातच टाकून ती ओसरीकडं वारं होऊन पळाली. तिची किंकाळी ऐकून स्वयंपाकघरात दूध ठेवायला गेलेला शिवा धावत आला. अगं काय झालं? वाघ, वाघ आलाय. कुठं आहे? आता शिवाची झोप एकदमच उडाली. उजाडू लागल्यामुळं रातांधळेपणाही उडाला. भागीनं गोठ्याकडं बोट दाखवलं नि शिवाच्या नजरेत रेडकू पाठीवर टाकून जंगलाच्या दिशेनं झेपा टाकत जाणारी प्रचंड वाघीण दिसली. रेडकू नेलं माझं बाबा! भागीनं हंबरडा फोडला. बघता बघता वाघीण नाहीशी झाली. भागीचं उडालेलं काळीज पुन्हा जाग्यावर आलं. शिवा आणि ती दोघे जण गोठ्याकडे धावले. गोठ्यात जाऊन बघितलं तर रेडीच्या जाग्यावर नुसता सांगाडाच शिल्लक राहिलेला. इकडं तिकडं रक्त वाहिलेलं. आईला, अग बाई, माझी मंगळी गेली. दोघेही गार झाले. शिवा गवळ्याच्या मनात काश्मीरच्या प्रश्नापेक्षा मोठा प्रश्न उभा राहिला. आईला, मग मी मगाशी धार कुणाची काढली?
पाचव्या दिवशी शिवाच्या गावात ग्रामपंचायतीच्या ऑफिस समोरच्या पटांगणात एक मोठी सभा भरली होती. तालुक्याच्या तहसीलदाराला अध्यक्ष म्हणून बोलावलं होतं. शिवानं समाज कार्यकर्त्याच्या डोक्यानं विचार करून अपयशाचं रूपांतर महायशात केलं होतं. वाघाची धार काढणारा शिवा गवळी म्हणून त्याची बातमी सगळ्या तालुक्यावर आगीसारखी पसरली होती. तालुक्यानं अडकेवाडी भूषण म्हणून त्याचा सत्कार करायचं ठरवलं होतं. तीन चार दिवस त्याच्याकडं माणसांची रीघ लागली होती. पुरावा भक्कम असावा म्हणून शिवानं सरपंचाच्या फ्रीजमध्ये दुधाची कासंडी सील करून तशीच ठेवली होती. दरम्यान जवळच्याच चिपळूण तालुक्यातील बरीचशी चिपळूणकर मंडळी विद्वान होण्यासाठी वाघिणीचे दूध अत्यावश्यक असते असा चिपळूणकरी विचार करून चमचा चमचाभर तरी वाघिणीचे दूध द्याच हो, ब्राह्मणाला नाही म्हणू नका, पुण्यलाभ होईल म्हणून शिवाकडे खेपा घालत होती. शिवानंही गवळीपणा करून त्यांना हे वाघिणीचं दूध आहे बरं का दादा म्हणून शेजारच्या म्हशीचं दूध आणून थोडं थोडं मंडळींना विकलं होतं. त्यामुळं भटजी मंडळी विद्वान शास्त्री होऊन धन्यवाद देत परतत होती. आपल्या हातूनच आता झालं तर देशाचं कल्याण होणार या भावनेनं जुन्या छत्रीच्या पगड्या माळावरून खाली काढत होती. आज शिवाच्याच तोंडून त्याचा शिवपराक्रम ऐकण्यासाठी सगळा तालुका गोळा झाला होता. सभेत सरपंचानं परिचय करून दिल्यावर शिवा सांगू लागला, माझ्या तालुक्याच्या भाव बहिणींनो नि मायबाप हो, आपल्या कोकणात रायगड जिल्हा झाल्यापासनं आठ आठ पंधरा पंधरा दिवसाला माझ्या सपनात शिवाजी महाराज येऊ लागलं. मी कोल्हापुरासनं हिथं येऊन जरी राहत असलो तरी अस्सल कोकणी माणूस असल्यानं अगोदरपासूनच तुळजापूरची माय भवानी देवी माझ्या अंगात येते. हे माझ्या पोरीपासनं या गावच्या सगळ्या बायकांपर्यंत सगळ्यासनी ठाव आहे. या भागात बायकासनी लागणारी सगळी भूतं मी देवीच्या वारी काढत असतो हे हिथं बसलेल्या प्रत्येक नवऱ्याला ठाव आहे. अशीच एक दिवस माझ्या अंगात देवी आलेली असतानाच मला गाढ झोप लागली नि सपनात साक्षात शिवाजी महाराज आलं. त्यांची नि देवीची अचानक गाठ पडली. देवी म्हणाली, अलीकडं समाजाची मनोभावे सेवा करणाऱ्या राजपुरुषांच्या पोटात बारीक सारीक कारणांमुळं फार फार दुखतं, आतड्यात मरण्याच्या कळा उठत्यात. दिल्लीला या पोटसुळावर औषध देणारा एक डॉक्टर आहे, त्याच्या दारावर रोज एवढी रांग लागती की दिल्लीला लागलेली रांग मुंबईच्या इमान अड्ड्यात येऊन सपती, तरी बी त्यांच्या पोटात चावायचं काय राहत नाही. तेव्हा तूच आता अवतार घेऊन एखाद्या वाघिणीचं दूध काढून ते टाकटाकभर निदान महाराष्ट्रात तरी तुझ्या हातानं सगळ्यासनी वाट, तरच ही पोटसुळाची साथ कायमची बंद होईल. महाराज म्हणाले, माय माऊली, गेल्या तीस वर्षात माझं इतकं पुतळं केलं, इतकी माझी चित्र महाराष्ट्राच्या हजारो कार्यकर्त्यांच्या लाखो भिंतींवर मोठे मोठे खिळे ठोकून मारली की तिथनं आता माझी सुटका होणं अवघड आहे.
तरीसुद्धा मी दोन तीन वेळा किरकोळ अवतार घेऊन बघितलं, पर काय उपयोग झाला नाही. लोक माझ्यावर विश्वास ठेवत्यात, पर माझ्या अवतारावर विश्वास ठेवत नाहीत. तरीसुद्धा आता कुणातरी गरिबाच्या घरात थोडा वेळ अवतार घेऊन वाघिणीची धार काढून देता येते का बघतो, असं त्या दोघांचं बोलणं मी ऐकलं. तवर माझ्या कार्टीनं मला गदागदा हलवून उठवलं. विचारा की वाटलंच तर, माझी पोरगी इथंच आहे. मायबाप हो, पाटाची पडलेली सपनं खरी ठरत्यात असं आपल्या पोथ्या पुराणात सांगितलेलं आहे. पाठ सपायच्या आत मला त्या सपनाचा अनुभव आला. गरिबी हटाव मधला मी बी एक गरीब माणूस आहे, त्यामुळं महाराजांनी माझ्यावर कृपा केली. भल्या पाटचं पोरीनं म्हशीची धार काढायला मला उठवलं नि मी गोठ्यात गेलो. जाऊन बघतोय तर गोठ्यात एक भली दांडगी वाघीण शिरलेली. तिनं माझ्या म्हशीला खाऊन गट्टगार केलेलं. म्हटलं बरं झालं घावली तावडीत. माझ्या बी अंगात महाराज शिरलं नि मी गोठ्याचं दार गप्प दिशी लावून घेतलं. हातात तरवार नव्हती म्हणून सोटा घेऊन म्हणालो, बऱ्या बोलानं धार काढू दे, मला महाराजांची आज्ञा हाय. जर का गडबड केलीस तर या सोट्यानं तुझा शिरच्छेद करीन, मी तुझं मुंडकं भगव्या झेंड्यावर लावीन. मग काय, माझी डरकाळी ऐकून गायगत गपगार वाघीण उभी राहिली नि मी चरा चरा तिची धार काढून घेतली. भरपेट दूध काढल्यावर मग दिली जंगलात सोडून काय. तर मायबाप हो, भवानी माऊलीची नि महाराजांची ही कृपा, दुसरं तिसरं काय नाही. तुम्ही समजायचं ते समजून घ्या. बोला शिवाजी महाराज की जय, भवानी माता की जय, असं म्हणून शिवा सगळ्यांना मुजरा करून खाली बसला. हवेत टाळ्यांचा काडकाड काडकाड वळीव पाऊस पडला. सगळा कोकणातला मावळा शिवाजी महाराज अवतरल्यागत बेहोश झाला. शिवा गवळी की जय, शिवाजी महाराज की जय असा जयघोष झाला. लोकांनी कोळशाच्या एका गरीब कंत्राटदाराचा ट्रक दम देऊन मागितला, त्यामुळे त्यानं तो स्वखुशीनं दिला. शिवा गवळ्याची त्यातनं गावभर मिरवणूक काढली. भूपाल वाण्यानं नुकतंच जिल्ह्यासनं जत्रेसाठी आणलेलं गुलालाचं पोतं युवक सेना संघटनेनं देशप्रेमानं पळवलं आणि गुलालानं सगळं गाव लाल भडक करून टाकलं. हा हा म्हणता ही बातमी खुद्द महाराजांच्या रायगड जिल्ह्यात पसरली. तिथनं महाराष्ट्राच्या राजधानीपर्यंत लाईटनिंग कॉल लावून गेली. त्या दिवशी मुख्यमंत्री असलेल्या मुख्यमंत्र्यांचे बाहूस पुरण पाहू लागले. त्यांच्या डोक्यात वेगळाच प्रकाश पडला. त्यांनी ताबडतोब बिन लाचखाऊ नि बिन भाडखाऊ प्रामाणिक सरकारी सेवक पाठवून खरी बातमी काय आहे ते काढून आणण्यास सांगितले. तर खरी बातमी तीच होती हे आश्चर्य. ताबडतोब फोन झाले, बैठका झाल्या. रायगड जिल्ह्याच्या दिशेनं मंत्र्यांच्या गाड्या धावू लागल्या. जिल्ह्याच्या ठिकाणी एक महान कार्यक्रम आयोजित करून शिवा गवळ्याला बोलावून घेण्यात आलं. फार मोठा समारंभ झाला. वाघाची धार काढणारा गवळी म्हणून शिवाचा सत्कार करण्यात आला.
रायगड जिल्हा पद्मश्री ही पदवी त्याला सन्मानपूर्वक देण्यात आली. इंग्लंडमधून आणलेली एक शोभेची अस्सल तलवारही त्याला देण्यात आली. इतकेच नव्हे तर वाघिणीची धार शास्त्रोक्त पद्धतीने कशी काढता येईल याचे काही प्रयोग करण्यासाठी आणि त्यापुढील संशोधनासाठी त्याला आफ्रिकेच्या जंगलात सरकारी खर्चाने पाठवण्याची व्यवस्था केली. तेथून परत आल्यावर जास्तीत जास्त दूध येणाऱ्या जर्सी जातीच्या वाघिणींची पैदास कशी करता येईल याचा फक्त विचार करणाऱ्या समितीचे कायमचे अध्यक्ष नेमण्याची तरतूदही करून ठेवली. परत जाताना सर्व मंत्र्यांनी शिवा गवळ्याच्या झोपडीला भेट दिली. तो इतिहास प्रसिद्ध गोठा पाहिला. शिवानं चालवलेल्या उद्योगाची प्रशंसा केली. तेथील तीर्थप्राशन करून भागीचा प्रेमानं एक एक गालगुच्चा घेतला. तिच्या पाठीवरून हात फिरवला. इतक्यात सरपंच दुधाची कासंडी घेऊन आले आणि मग सगळ्या मंत्र्यांना घोटघोटभर वाघिणीचे दूध देण्यात आले. तेव्हापासून सगळ्यांचे पोट सूळ शांत झाले. असे शिवागवळी या देशात प्रत्येक पक्षात होवोत अशी सदिच्छा व्यक्त करून बघायला आलेली नि काहीच न मिळालेली गरीब जनता घरोघर गेली नि गाड्या मुंबईस राज्य करायला निघून गेल्या. उघडी नागडी पोरं त्या रंगीत राजेशाही गाड्या बघून हरकली. तसंच तुम्ही आम्ही उपाशी राहून राज्य करणाऱ्यांकडे पोटभर बघत बसूया नि हरखून जाऊया.